आजा मोडिन साथी पहा फक्त न्यूज कर्जत खालापूर मतदारसंघातील तरुण तरुणींकरिता आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मुलाखती झाल्यावर अनेकांना नोकरीचं ऑफर लेटर देण्यात आल्यानं अनेक तरुण तरुणींनी आनंद व्यक्त करत आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले आहेत आज कर्जत पोसरी येथे रोजगार मेळाव्याचं आयोजन आमदार थोरवे यांनी केलं होतं कर्जत रेल्वे स्टेशनपासून मोफत पोसरी येथे येण्याकरिता वाहन व्यवस्था नाश्ता जेवण व्यवस्था देखील थोरवे यांनी केली होती कर्जत भव्य दिव्य असा नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तर आम्हाला या ठिकाणी सांगायला फार आनंद होत आहे की जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे त्या सिलेक्टेड आम्ही जवळजवळ पासष्ट ते सत्तर कंपन्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत आणि जवळजवळ मतदारसंघातून तीन हजाराच्या वरती युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग यांनी घेतलेला आहे आणि आपण तात्काळ या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे आपण पाहिलं आता की दिव्यांग बांधवांनासुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी नोकरी मिळवून देण्यात आलेली आहे अशा पद्धतीने हा भव्य असा हा नोकरी मिळावा कर्जतमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवती युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून या नोकरी प्रयोगाच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांना सुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल आणि म्हणून आम्ही पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील युवक सगळ्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत त्याचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे आणि हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे ते असे अनेक नोकरी मिळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहे म्हणजे तरुणांच्या ज्या असणारी नोकरीसंदर्भातली जी समस्या आहे संदर्भात एक सांगड घालून आपण या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की बेरोजगार करून आणि नोकरी मिळावा या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना तत्काळ नोकरीची संधी अशी संकल्पना आम्ही नंदरवनच्या माध्यमातून नोकरी मिळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज राबवलेली आहे